Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
धक्कादायक! आश्रमशाळेतील विद्यार्थिनीवर मुख्याध्यापकाकडून अत्याचार. माणुसकीला काळीमा फासून शिक्षकी पेशाला कलंकित करणाऱ्या नराधम मुख्याध्यापकास अटक. कागल तालुक्यातील एका आश्रमशाळेतील मुख्याध्यापक कृष्णा ज्ञानू दाभोळे, वय पंचावन्न, राहणार सावर्डेकर कॉलनी, मुरगुड, तालुका कागल याने अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याप्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी त्याला मंगळवारी दिनांक तेरा रोजी अटक केली. न्यायालयात हजर केले असता त्याची पोलीस कोठडीत रवानगी झाली. जुना राजवाडा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटकेतील कृष्णा दाभोळे हा कागल तालुक्यातील एका आश्रमशाळेत मुख्याध्यापक आहे. दहावी पास होऊन आश्रमशाळेतून बाहेर पडलेल्या सोळा वर्षीय विद्यार्थिनीशी त्याने लगट केली. ऑगस्ट आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये त्याने जबरदस्तीने तिच्यावर अत्याचार केले. या प्रकरणी कोणाला सांगितल्यास ठार मारण्याची धमकी दिली. घाबरलेल्या पीडित मुलीने हा प्रकार आईला सांगितला. या मायलेकीने पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्याकडे तक्रार अर्ज दिला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन अधीक्षकांनी तातडीने महिला सहाय्यक कक्षात तिचा जबाब नोंदवून घेतला. त्यानंतर पोलीस अधीक्षकांच्या सूचनेनुसार जुना राजवाडा पोलिसांनी मुख्याध्यापकावर बाललैंगिक प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. तातडीने मंगळवारी त्याला अटक केली. न्यायालयाने त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या गुन्ह्याचा अधिक तपास शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील यांच्याकडून सुरू आहे. मुलाच्या फ्लॅटवर नेऊन गैरकृत्य. मुख्याध्यापक दाभोळे यांचा मुलगा खाजगी नोकरी करतो. त्याने कोल्हापुरात नवीन फ्लॅट घेतला आहे. रिकाम्या फ्लॅटमध्ये नेऊन मुख्याध्यापकाने विद्यार्थिनीवर अत्याचार केले. मुख्याध्यापकावर गुन्हा दाखल होऊन अटकेची कारवाई होताच जिल्ह्यातील शैक्षणिक वर्तुळात खळबळ उडाली. त्याची सखोल चौकशी करून कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी पालकांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट पुलकेश कांबळे, कागल, कोल्हापूर.